नमस्कार, मी आरती आणि माझ्या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पायपिंग कशी करायचं हे बघायचं आहे. आपल्याला दोरी न टाकता पायपिंग करायची आहे. तर हा माझा ब्लाऊज पीस साईड फिटिंग वगैरे होऊन रेडी आहे आणि ह्या मी तिरकस पट्ट्या कापलेल्या, स्ट्रेच होता ही या तिरकस बायस स्ट्रीप. ठीक आहे, दोन घेतल्या मी गळ्याच्या अकॉर्डिंग, तुम्हाला जेवढं बसतं तेवढं घ्या. आणि याची जी ही रुंदी आहे तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकता, अडीच इंचाची मी याची रुंदी घेतली आणि अशा मी दोन पट्ट्या कट करून घेतल्या. आता या आपल्याला याचे जे कॉर्नर्स आहे असे स्टिच करून घ्यायचे आधी. आता आपल्याला याला स्टिच लावायची आहे, तर हा कॉर्नर असा क्रॉसमध्ये आणि याचा क्रॉसमध्ये खाली आहे कॉर्नर, आणि हे आपल्याला क्रॉसमध्ये जोडायचं आहे कॉर्नर टू कॉर्नर. एक टिप लावून द्यायची आधी आपल्याला इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन टेक्निक्स जाणून घ्या. ठीक आहे, अशा पद्धतीने इथे मी जॉईंट करून घेतलं आहे आणि आता आपली एवढी मोठी पट्टी ही रेडी झाली आहे. ठीक आहे, आता आपण दोरी न टाकता पट्टी पायपिंग बनवणार आहोत, तर ऑब्व्हियसली की आपण जे आहे आपल्याला कापड तो जाडच घ्यावा लागेल हा वरचा, तेव्हाच आपलं लुक चांगलं येणार. आणि इथे बघा अशी डबल फोल्ड करून एक मी इथे टिप लावून घेते. पट्टी कापताना सरळ कापायची आहे, वाकडी इकडी जर कट झाली तर ही, ही पट्टी जी आहे ही अशी सरळ येणार नाही, थोडं अशा टाईपमध्ये जी आहे ती जॉईंट होईल आणि ग्रीज येणार. इथे टीप लावून घेतली आहे. आता हे एक्स्ट्राचं जे आहे खालीवर ते कट करून घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने संपूर्ण. हा कॉर्नर आहे हा मी स्ट्रेट कट करून घेणार. आता आपल्याला कोणतीही एक बाजू घ्यायची आहे, या साईडने किंवा या साईडने. मी ही बाजू घेईल आणि याला देखील कट केला. त्यानंतर आपण आपला गळा बघून घ्यायचा आहे, खालीवर झाला आहे की व्यवस्थित झाला आहे, शेप त्याचा कसा आहे. थोडं मला इथून कट करावं लागेल. आता ही पट्टी घेतली आहे, अशी ठेवली आहे आणि इथे बघा हे थोडं आपल्याला बाहेर जाऊ द्यायचं आहे, हा थोडा पार्ट बाहेर राहू द्यायचा आहे. आणि त्यानंतर बघा इथे अशी टीप लावायची आहे. आपल्याला पायपिंग ओढायची आहे, पण खालचा जो नेक आहे तो तसाच ठेवायचा आहे, फ्री हँडली त्यावरती टीप द्यायची आहे. जेवढं तुम्ही फॅब्रिक आपल्या पायपिंगच्या पट्टीमध्ये जाऊ देता तेवढं जाऊ द्या. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला देखील अशीच पट्टी लावून घ्यायची आहे. मी अर्धा इंचावरती जी आहे टीप देत आहे. आधी साईड फिटिंग करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ही पट्टी जोडायची आहे, त्यामुळे आपला शोल्डर खाली उतरत नाही आणि फिटिंग व्यवस्थित बसतं.
आपण इथपर्यंत अशी टीप लावली आहे. आता आपण खालून खालच्या बाजूने बघून घ्यायचं की आपली शिलाई व्यवस्थित आली आहे का, कुठे कापड तर सापडला नाही. आता ही नीट आली आहे. तर आता आपल्याला छोटे छोटे असे कट्स लावायचे आहे. आता ह्या गोल गळ्याच्या भोवती आपल्याला असे छोटे छोटे क्रॉसमध्ये कट्स लावायचे संपूर्ण याला, जिथे जिथे आपला क्रॉस असा म्हणजे राऊंड पार्ट येतो तिथे तिथे. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या व्हिडिओ चॅनलवरती जो व्हिडिओ आहे त्यामध्ये आणखी दुसऱ्या पद्धतीने आपण पायपिंग सांगितली आहे. पायपिंगचे भरपूर सारे असे प्रकार असतात. नेक्स्ट व्हिडिओ कशाचा बनवा ते देखील सांगा, म्हणजे तुम्हाला कुठे अडतं तुम्ही स्टिचिंग करता तर, किंवा कुठे कोणता प्रॉब्लेम येतो ते देखील नक्की सांगा. हे बघा, अशा पद्धतीने कट्स करून झाले. आता हा फॅब्रिक आपण एक्स्ट्रा घेतलेला होता, ठीक आहे, आठवते, हा आपण इथे सोडलेला होता. तर याला दुमडायचं आणि हा पार्ट आहे आपला अर्धा फॅब्रिक असा दुमडून घ्यायचा. जेवढी आपल्याला पायपिंग बाहेर दिसू द्यायची आहे तेवढी दिसू द्यायची आणि नंतर टिप लावायची. एकदम मशीन स्पीडने घ्यायची नाही, हळूहळू अशा पद्धतीने संपूर्ण याला सेम प्रोसिजर आपल्याला फॉलो करायची आहे. आणि इथे कुठे असे खाली एक्स्ट्रा थ्रेड असेल तर ते देखील असे कट करून घ्यायचे आणि अशी स्टिच लावून घ्यायची संपूर्ण याला. सेम पद्धत आहे. ते बघू शकता किती सुंदर आपली पायपिंग आली आहे. संपूर्ण याला अशाच पद्धतीने स्टिच लावून घ्यायची आणि आता हा एंडचा आपला कोपरा आहे त्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचा आणि स्टिच लावून घ्यायची आहे. माझी तुम्हा सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.